नमस्कार, मी Dr Pranita, Shree Vishwambhar Ayurveda या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्यांना वारंवार पित्ताचा त्रास होतो त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आता पित्ताचा त्रास होतो म्हणजे नक्की काय होतं, तर इनडायजेशनमुळे पित्त झालेलं असेल तर जेवणाची इच्छा होत नाही, क्वचित काही वेळेस भूकही जास्त प्रमाणात लागते, आंबट करपट ढेकर येतात, छातीमध्ये पोटामध्ये जळजळतं, मळमळतं, उलटी होते, डोकं दुखत राहतं, डोळ्यांची हातापायाच्या तळव्यांची आगाग होते, पित्ताचा त्रास होऊन अंगावरती गांधी उठतात, चेहऱ्यावरती पिंपल जास्त प्रमाणात येणं, वांगाचे डाग येणं, त्वचा काळवंडणं असे वेगवेगळे स्किन प्रॉब्लेम दिसायला लागतात. वारंवार नाकाचा घोळणा फुटतो, पिरियड्सच्या वेळी ब्लिडिंग जास्त प्रमाणात होतं, केस गळण्याचं प्रमाण वाढतं, लूज मोशन्स होतात. तर असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स शरीरातील पित्त बिघडल्यानंतर दिसायला लागतात. काही लोकांना रुटीनमध्ये चेंजेस झाले, खाण्यापिण्यामध्ये बदल झाले की पित्ताचा त्रास होतो. काही लोकांना ठराविक काही काळानंतर पित्ताचा त्रास होतच राहतो. काहींना त्रास झाल्यानंतर पित्त पडलं की बरं वाटतं, पण काहींचं पित्तच बाहेर पडत नाही. मग त्रास कमी करण्यासाठी तात्पुरत्या आपण गोळ्या घेतो, पातळ औषधं घेतो, याने तात्पुरतं पित्त दाबलं जातं, तेवढ्यापुरतं बरं वाटतं, पण परत काही दिवसांनी हा त्रास होतच राहतो. कोणत्याही त्रासासाठी आयुष्यभर औषधं घेत राहणं हे त्या आजाराचे उपचार नसतात, तर तो त्रास मुळापासून बरा करणं याला उपचार म्हणतात, जे आयुर्वेदशास्त्र करतं. म्हणूनच पित्ताचा त्रास कोणत्याही औषधाशिवाय कायमचा बरा कसा करायचा, पित्त वाढवणाऱ्या कोणत्या आठ गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत, पित्त कमी करणारे कोणते आठ पदार्थ तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये ठेवले पाहिजेत, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला बेल नोटिफिकेशनचं बटन आहे ते देखील दाबा, की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर श्री विश्वंभर आयुर्वेदा हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. पित्ताचा त्रास वाढवणाऱ्या कोणत्या आठ गोष्टी तुम्ही टाळायला पाहिजेत ते आता आपण बघूयात. तुमच्या खाण्यामध्ये जर वारंवार अतिशय तिखट, तेलकट, मसालेदार, लोणचे, पापड यासारखे खारट पदार्थ, आंबट पदार्थ, इडली, डोसा, ढोकळा यासारखे आंबवलेले पदार्थ, टोस्ट, बिस्किट, खारी, केक यासारखे बेकरीचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ, नॉनव्हेजचं प्रमाण जास्त असेल, junk food, fast food, pack food याचं प्रमाण अधिक असेल तरी पित्ताचा त्रास होत राहतो. त्याच्यामुळे घरी बनवलेलं साधं जेवण करावं.
दुसरं आहे दारू भरपूर प्रमाणात पिणारे लोक असतात, त्यानंतर सिगारेट, तंबाखू, गुटखा यासारखी वेगवेगळी व्यसनं असणारे लोक आहेत, यांना पित्ताचा भरपूर त्रास होतो, त्याच्यामुळे व्यसनं बंद करायला पाहिजेत. तिसरं कारण आहे चहा कॉफी जास्त प्रमाणात पिणाऱ्या लोकांनाही पित्ताचा भरपूर त्रास होतो. दिवसातून दोन वेळा अर्धा अर्धा कप चहा आलं वेलदोडे घालून घेतला तर ठीक आहे, पण चहा कॉफी जर जास्त प्रमाणात असेल तर मात्र पित्त होतच राहतं. बरेच लोक दह्याला थंड समजून दररोज दही खातात, पण आयुर्वेदानुसार दही हे उष्ण गुणाचं सांगितलेलं आहे. दही कशा प्रकारे लावावं, दही सेवन करताना कोणते नियम पाळावेत, दही कधी खावं असे छोटे छोटेसे नियम आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. याविषयीचे व्हिडिओज ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने दररोज दह्याचं सेवन करत असाल तर ते पित्त वाढवणार आहे. घरी बनवलेलं ताजं ताक पिणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे, पण ताकाच्या आंबट चवीमुळे आणि गुणधर्मामुळे बऱ्याच लोकांना ताक पिल्यानंतरही पित्त होतं. त्याच्यामुळे ज्याने त्याने आपली प्रकृती आणि शरीर याच्या सवयी बघूनच गोष्टींचं सेवन करावं, नाहीतर दुसऱ्या व्यक्तीसाठी ते हेल्दी आहे म्हणून आपण जर ते घ्यायला गेलो तर आपल्याला त्रास होऊ शकतो. दुसरी गोष्ट, ताक म्हणजे लस्सी नव्हे. दह्यामध्ये पाणी घालून ते घुसळून घट्टसर बनवून ते ताक म्हणून पिलं जातं, पण वरचं लोणी काढून खाली जे पातळ पाणी राहतं त्याला ताक म्हणतात. ताक कशा प्रकारे बनवावं, ताकाचे गुणधर्म काय आहेत, ताकाचे फायदे काय आहेत याविषयीची सविस्तर माहिती आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. कामाच्या व्यापामुळे किंवा बिझी शेड्यूल्समुळे बऱ्याच वेळेला भूक लागलेली असतानाही जेवलं जात नाही. दुपारचं जेवण उशिरा झालं की रात्रीचं जेवण उशिरा होतं किंवा चहा कॉफी पिऊन, ज्यूस पिऊन, पाणी पिऊन ती भूक दाबली जाते. पण जेव्हा शरीर आपल्याला संकेत देतं की भूक लागली जेवून घे, तेव्हा जेवलंच पाहिजे, नाहीतर शरीर आपल्याला त्रास देतं. बऱ्याच वेळेला भूक नसतानाही आवडीचा पदार्थ आहे म्हणून खाल्लं जातं, ओव्हर इटिंग होतं, त्याच्यामुळे पचन बिघडतं आणि पित्ताचा त्रास होतो. सहावं कारण आहे फिजिकल आणि मेंटल स्ट्रेस भरपूर असेल, तुमची धावपळ जास्त होत असेल, उन्हामध्ये भरपूर काम असेल तरी त्याचे शरीरावरती परिणाम होऊन पित्त होतं. सातवं कारण आहे ज्या व्यक्तींचा खूप जास्त रागीट स्वभाव असतो, सतत चिडचिड करतात, टेन्शनमध्ये असतात, सतत मनामध्ये काहीतरी विचार सुरू असतात आणि ह्या गोष्टींचा शरीरावरती परिणाम होऊन पोटाचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स, पित्ताचा त्रास असं सगळं सुरू होतं. त्याच्यामुळे मन शांत ठेवणं, प्राणायाम, योगा, मेडिटेशन करणं याचा आपल्या आरोग्यावरती खूप चांगला परिणाम होतो. आठवं कारण आहे ज्यांना सतत नाईट शिफ्ट्स असतात, रात्रीची शांत व्यवस्थित झोप होत नाही, त्यांनाही पित्ताचा त्रास होतो. त्याच्यामुळे रात्रीची साधारण सात ते आठ तासांची शांत व्यवस्थित झोप होणं गरजेचं आहे. तर ही आठ महत्त्वाची कारणं मी तुम्हाला सांगितली पित्त वाढवणारी. या आठ गोष्टींकडे जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर तुम्हाला पित्ताचा त्रास होणार नाही. पण सर्व गोष्टी व्यवस्थित पाळूनही जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर कोणते आठ पदार्थ तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये ठेवले पाहिजेत ते आता आपण बघूयात.
पहिला पित्त कमी करणारा अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे तूप. पित्ताचं शमन करणारं सर्वात श्रेष्ठ औषध तूप आहे असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या प्रत्येक खाण्यामध्ये किमान दोन दोन चमचे तुपाचा समावेश असलाच पाहिजे. तुम्ही चपातीला लावून, भाजीमध्ये किंवा डाळीमध्ये घालून, गरम गरम भातावरती घालून तुपाचं सेवन करू शकता किंवा सकाळी उपाशी पोटी किंवा रात्री झोपताना दोन दोन चमचे तूप तुम्ही गरम पाण्यासोबत किंवा दुधासोबत घेऊ शकता किंवा जेवणाच्या आधी तुम्ही तुपाचं सेवन करू शकता. तर अशा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये जर तूप तुमच्या पोटात गेलं तर पित्त होण्याचा प्रश्नच राहत नाही. या ठिकाणी तुम्ही गाईचं तूप वापरू शकता, ते सर्वात उत्तम आहे. तुम्हाला गाईचं तूप नाही मिळालं तर दुसरं जे चांगल्या क्वालिटीचं तूप तुम्हाला मिळेल ते तुम्ही वापरू शकता. दुसरं पित्त कमी करणारं औषध आहे लोणी. या ठिकाणी बाहेर मिळतं ते येल्लो बटर नाही तर व्हाईट बटर, ताक घुसळून जे काढलं जातं ते ताजं पांढरं लोणी तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये ठेवलं पाहिजे. ते थंड स्वभावाचं आणि उत्कृष्ट पित्तशामक आहे. तिसरा पदार्थ आहे खडीसाखर, जी लहान मोठी ओबडधोबड आकाराची असते ती खडीसाखर सगळ्यात श्रेष्ठ सांगितलेली आहे. ती तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये ठेवा, ती पित्त शमन करणारी आहे. किंवा तुम्ही लोणी आणि खडीसाखरेची पावडर असं मिक्स करून खाऊ शकता किंवा ज्या पदार्थांमध्ये तुम्ही साखर वापरता त्या ठिकाणी खडीसाखर वापरा, ती थंड गुणाची आणि पित्त शमन करणारी असल्यामुळे औषधाप्रमाणे काम करते. चौथी पित्त कमी करणारी गोष्ट आहे काळ्या मनुका. द्राक्ष वाळवून त्याच्यापासून या मनुका बनवल्या जातात. आयुर्वेदानुसार सर्व फळांमध्ये द्राक्ष हे सर्वात श्रेष्ठ सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे याच्यापासून बनवलेल्या काळ्या मनुकाही आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असणार आहेत. काळ्या मनुका ह्या थंड गुणाच्या, स्निग्ध, वातपित्त शमन करणाऱ्या आणि पोट साफ करणाऱ्या आहेत. काळ्या मनुकांवरती डिटेल माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. रोज रात्री झोपताना साधारण आठ ते दहा काळ्या मनुका स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर त्या काळ्या मनुका कुस्करून त्याचं पाणी तुम्ही उपाशी पोटी प्या, त्याचा चोथाही तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही पोट साफ होण्यासाठी काळ्या मनुका खाणार असाल तर तुमच्या कोठ्यानुसार मनुकांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, नाहीतर किमान दररोज आठ ते दहा काळ्या मनुका तुमच्या खाण्यामध्ये ठेवल्या तर कसल्याही प्रकारचा पित्ताचा त्रास होणार नाही. पाचवा पित्त कमी करणारा पदार्थ आहे कोहळा. हा थंड स्वभावाचा आणि पित्त कमी करणारा आहे, त्याच्यामुळे कोहळ्याचा पेठा, कोहळ्याची भाजी किंवा जे तुम्ही कोहळ्याचे पदार्थ बनवता ते तुमच्या खाण्यामध्ये ठेवा. नाहीतर सर्वात बेस्ट कपभर कोहळ्याचा रस काढून सकाळी उपाशी पोटी प्या किंवा सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेस तुम्ही पिऊ शकता. किंवा पित्ताचा जास्त तुम्हाला त्रास असेल तर स्वतःची प्रकृती बघून ह्या कोहळ्याच्या रसाचं प्रमाण तुम्ही वाढवूही शकता. सहावा पदार्थ आहे आवळा.
आंबट चवीचा असला तरी आवळा हा थंड गुणाचा आणि पित्त कमी करणारा आहे. त्याच्यामुळे आवळ्याच्या सीझनमध्ये रोज एक ताजा आवळा तुम्ही खाऊ शकता किंवा आवळ्याचा ज्यूस काढून तुम्ही पिऊ शकता. इतर सीझनमध्ये आवळ्याचा मुरांबा, कँडी असे वेगवेगळे आवळ्याचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आवळ्याबद्दल डिटेल माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. सातवा पदार्थ आहे साळीच्या लाह्या, ज्या आपण लक्ष्मीपूजनला पूजेमध्ये वापरतो त्या लाह्या. तर ह्या लाह्या पचायला अतिशय हलक्या असतात, थंड गुणाच्या आहेत, पित्तशमन करणाऱ्या आहेत आणि याचे इतरही भरपूर फायदे आहेत. इतर काही जड खाण्यापेक्षा या लाह्या तुम्ही तशाच खाऊ शकता किंवा धने, जिरे, तूप, सैंधव मीठ, हिंग अशी साध्या पद्धतीने फोडणी देऊन याचा तुम्ही चिवडाही बनवून घेऊ शकता आणि हा चिवडा खाल्ल्यानंतर तुम्हाला पोट भरल्याचं समाधान मिळतं, वजन कमी होतं, पचन चांगलं होतं आणि पित्तही कमी होतं. आठवा पदार्थ आहे तांदूळ. पित्ताचा त्रास असणाऱ्यांनी भाताची पेज प्यावी. या पेजेमध्ये जिरे पूड, थोडंसं सैंधव मीठ घालून तुम्ही पिऊ शकता किंवा साध्या पद्धतीने फोडणी देऊनही तुम्ही भाताची पेज पिऊ शकता. याने पित्त तर कमी होतंच, पण एनर्जी ड्रिंक पिल्याप्रमाणे हे काम करतं. याशिवाय पातेल्यामध्ये पेज काढून काढून बनवलेला जो भात आहे तो तुम्ही दुपारच्या वेळी खाऊ शकता. आजकाल भात सर्रास कुकरमध्ये बनवला जातो, ज्या भाताचा घट्ट असा गोळा होतो, जो पचायला जड असतो, ज्याने पचनाचे प्रॉब्लेम्स होतात आणि acidity होते. त्याच्यामुळे आम्ही पेशंटला भात बंद करायला सांगतो. पण तुम्ही पातेल्यामध्ये पेज काढून बनवणार असाल सुट्टा भात तर तो तुम्ही दुपारच्या वेळी खाऊ शकता. याशिवाय ज्वारीची भाकरी तुमच्या खाण्यामध्ये ठेवा. तुमचं पचन चांगलं असेल तर गव्हाच्या चपात्या किंवा फुलके तुम्ही खाऊ शकता. फक्त बाजरी ही पचायला जड असते, उष्ण असते, त्याच्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे, पचनाचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी बाजरी खाणं टाळलं पाहिजे. भाज्यांमध्ये सर्व प्रकारच्या फळभाज्या तुम्ही खाऊ शकता. मूग पथ्यकर सांगितलेले आहेत ते तुम्ही खाण्यामध्ये ठेवा. तर अशा प्रकारे आपल्या डेली रुटीनमध्ये हे छोटे छोटेसे बदल करा. पित्त कमी करणारे जे आठ पदार्थ मी तुम्हाला सांगितले त्यातला एखाद दुसरा पदार्थ जो घरी अवेलेबल असेल तो तुमच्या खाण्यामध्ये ठेवा. पित्त वाढवणाऱ्या ज्या आठ गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही कटाक्षाने टाळा. हे सर्व जर तुम्ही पाळलं तर पित्तासाठी तर कोणतंही औषध घेण्याची तुम्हाला अजिबात गरज पडणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओविषयी काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर त्या देखील कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूयात नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.